यंदाच्या खरीपात राज्यभर परतीच्या पावसाने शेतकऱ्यांचे मोठं नुकसान झालं. शेतात उभं पीक पावसाच्या तडाख्याने जमीनदोस्त झालं. सरकारनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीचं पॅकेज जाहीर केलं, मात्र ती मदत प्रत्यक्षात किती पोहोचली हा प्रश्न कायम आहे. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील शेंदूरसणी गावातील अल्पभूधारक शेतकरी रमाकांत दत्तात्रय कोल्हे यांचं यंदा मोठं नुकसान झालं. त्यांच्या शेतीत जवळपास सर्वच पिके पावसाने वाहून गेली. प्रशासनाकडून त्यांना नुकसान भरपाई म्हणून अठरा हजार पाचशे रुपये मिळणार असल्याचं सांगण्यात आलं होतं, पण प्रत्यक्षात त्यांच्या खात्यात जमा झाले केवळ सहा हजार नऊशे रुपये. या तुटपुंज्या मदतीने संतप्त झालेल्या रमाकांत कोल्हे यांनी मिळालेली संपूर्ण रक्कमच परत केली. त्यांनी तहसीलदार कार्यालयात जाऊन सरकारच्या नावाने धनादेश दिला आणि सांगितलं, अशी मदत नको, आम्हाला न्याय हवा. रमाकांत कोल्हे यांचा हा निषेध राज्यातील शेतकऱ्यांच्या मनातील नाराजीचं प्रतिबिंब आहे. मदत वितरणात होत असलेली दिरंगाई, अपुरी रक्कम आणि शेतकऱ्यांप्रती प्रशासनाची उदासीनता यामुळे राज्यभरात असंतोष उसळलाय. रमाकांत कोल्हे यांची ही कृती केवळ वैयक्तिक प्रतिक्रिया नसून ती संपूर्ण शेतकरी वर्गाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न बनली आहे. सरकारने या नाराजीचं गांभीर्य ओळखून तातडीने प्रभावी उपाययोजना करणे आवश्यक आहे.
मंत्री साहेबांनी साडे अठरा हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर केली, पण प्रत्यक्षात काल जेव्हा खात्यात पैसे जमा झाले तर हेक्टरी साडेचार हजार रुपयाप्रमाणे पैसे जमा होत आहे. आणि एकीकडे साडे अठरा हजार रुपये साडे अठरा हजार रुपये हेक्टर सांगायचं, खात्यावर चार हजार पाचशे रुपये टाकायचे, हे कुठेतरी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्याचा प्रकार आहे. खोटं बोलून काहीतरी वेळ मारून नेणं चालू आहे. हां, शेतकऱ्याचा किती नुकसान झालं, काय झालं, काय सध्याला पता नाही. हां, बस वरूनच आपलं साडेचार हजार रुपये टाकून दिले आणि मोकळं झालं. म्हणून मी सदर रक्कम मी तहसीलदारामार्फत वापस केलेली आहे.
काय नाव?
माझे नाव रमाकांत दत्तात्रय कोल्हे. माझी सुकळी येथे एक हेक्टर छेचाळीस आर जमीन आहे.